वरच्या हाऊसला बिझनेस असल्यामुळे मी वरती बसलेलो होतो आणि हाऊस जेनर अर्जंट झाला असावं म्हणून खालच्या हाऊसला काय बिझनेस चालू आहे हे पाहण्यासाठी मी मोबाईल ओपन केला होता आणि मोबाईल ओपन करत असताना युट्यूब युट्यूबवर येत असताना अशा अनेक प्रकारच्या जाहिराती या ठिकाणी येतात तर त्या जाहिराती स्किप कराव्या लागतात ते स्किप करत होतो मी स्किप करता करता त्या दोन तीन काही कुणी माझ्या पेकडे असतो मोबाईल माझ्या कोणाकडे असतो ती जाहिरात स्किप करण्याकरता मला एक दोन दोन तीन सेकंद या ठिकाणी लागले त्यांनी अठरा सेकंद दाखवलं आहे त्यांनी जर आणखी पुढे दाखवला असता तर तो स्किप केलं तर त्यांनी दाखवलं असतं ना पण त्यांना ते दाखवायचं नाही आणि ती गुन्हेपक्षनेते दाखवणारच नाही पण ते, ते काही वैयक्तिकरित्या फक्त माझ्याशी चर्चा करत आहे कधी कर माझ्या कपड्यावर बोलत आहे कधी माझ्या मोबाईलवर बोलत आहे कधी माझ्या गाडीवर बोलत आहे पण माझ्या धोरणावर माझ्या कामांवर मी केलेला शेतकऱ्यांसाठी केलेला जे काही उपाययोजना आहेत त्या संदर्भात विरोधी नेता कुठलाही बोलत नाही त्यामुळे माझं काम पारदर्शी आहे माझा स्वभाव स्पष्ट आहे आणि असं कुठल्याही प्रकारचं हाऊसमध्ये बसत नाही बसू नये अशा प्रकारचे नियम मला माहिती आहे आणि तिथे कॅमेरे चालू असतात मी कशाला बसेल असं गेम खेळत किंवा गेम खेळण्याचा काही इश्यूच येत नाही ती स्काईप करायसाठी मी ते दोन वेळा मी ते स्काईप करायचा प्रयत्न केला माझ्या लक्षात नाही आलं स्काईपट पटकन कसं करायचं नंतर स्काईप दुसऱ्याच सेकंदाला स्काईप झालेला आहे तो स्किप झालेला आहे नंतर पण तो स्किप झालेला तुम्ही व्हिडिओ दाखवलत नाही तुम्ही व्हिडिओ एकदा पूर्ण बघा आणि मी तू स्किप केला असेल तर काढू दे काही दुमत नाही परंतु खालच्या हाऊसमध्ये काय सुरू आहे हे ट्रू याच्या युट्यूबवर पाहण्यासाठी मी या ठिकाणी मोबाईल हातात घेतला मोबाईल उघडला आणि जे त्याच्यावरती डाऊनलोड झालेला गेम होता तो गेम मी स्काईप करत होतो स्काईप करताना ते तिथं कोणतरी व्हिडिओ काढला असेल का त्याची काय सांगताय घेऊन तुम्हाला मला सांगा आतापर्यंतचा रोहित पवारांचे माझ्या संदर्भातले काय प्रश्न आहे शेतकऱ्या संदर्भात तरी प्रश्न आहे का शेतकरीची काळजी त्यांनाच आहे आम्हाला नाही का अहो आम्ही शेतकऱ्यांसाठी गावगाव फिरतो विभागात जातो शेतकऱ्यांसाठी बैठका घेतो नवीन धोरणं तयार करतो नव्या प्रकारचे आदेश देतो इतक्या मोठ्या प्रमाणात काम सुरू असताना त्यांना ते काम कसं दिसत्या बिर काय दिसतात काय याच्यामध्ये हे उगीच स्वतःची करमणूक करण्यासाठी आणि लोकांना बदनाम करण्यासाठी हातांचा प्रयत्न आहे पण त्याच्याने काय होत नाहीत अशा प्रयत्नाने काही जनता या जनतेच्या याला बळी पडणार नाही हे मला कल्पना आहे अजिबात नाही कृषी विभागाला निधी पण भरपूर आहे आणि कृषी विभागाच्या योजना पण चांगल्या आहेत तेव्हा मी मी खेळतच नव्हतो पहिली गोष्ट मी सांगितलंय की मी खालच्या हाऊसमध्ये काय चाललेलं आहे ते पाहण्यासाठी युट्यूबवर या गेण्या ऑन करायचं म्हणून फोन ऑन केला होता पण तो त्याच्यावरती कुठेतरी डोन डाऊनलोड केला होता फोन तो गेम तो तो गेम मी स्काईप करतो स्किप करत असताना तेवढा तो व्हिडिओ आलेला असेल संजय राहुल माना त्याचा शोध घेण्यासारखा असं काही वाटत नाही काय चोरीस काही केलेलं आहे किंवा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या वृद्धा स्टेटमेंट केलेलं आहे किंवा असं काही वेळ पाप केलेलं असं काय त्याच्यामध्ये काय विशेष काय त्याच्यामध्ये मी काय करत असताना तो व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर जाहिराती येतात येत नाही का तुमचा मोबाईल ऑन करा आणि जा जाबर तुम्ही तुम्हाला जंगली रम्या जाहिरात येत नाही का जंगली रम्या जाहिरात येतात गाण्याच्या जाहिराती येतात कुठल्याही प्रकारच्या जाहिराती आज सोशल मीडियावर सुरू आहेत त्यामुळे अशा प्रकारच्या जाहिराती अपरेअरे ते काय रोहित पवारच्या येत नाही का रोहित पवारच्या मोबाईलमध्ये येतात ना हा कुठल्या गोष्टीचा भांडवल कुठल्या गोष्टीचा भांडवल करू नये हे रोहित पवारने कळलं पाहिजे स्वतःची करमणूक करून घेतात काही नाही वाटत नाही सत्ताधारी पक्षाचे आमदारही असले कोणी असले तर त्याच्यामध्ये काही पाप केलेलं नाहीये त्यामुळे काय याला फार एवढं महत्व देण्यासारखी परिस्थिती आहे असं मला वाटतं अननेसिसरली मीडिया त्याला जास्त मत होते मीडियाला एवढं महत्व का द्यावं असं काय त्याच्यामुळे स्किप करता असताना एखादा याचा गेमचा फोटो जर त्या ठिकाणी आला तर त्यामध्ये तुम्हाला एवढं वाईट वाटण्याचं काय कारण आहे एवढं त्याला डोक्यावर घेण्याचं काय कारण संजय राऊतांना माहिती असेल लिस्ट संजय राऊतांना जास्त माहिती असेल मानव नाही सांगताना खोटा आरोप आहे अतिशय सुंदर काम विधानसभेत झालेलं आहे विरोधी पक्षांना काहीही करता आलं नाही आणि विरोधी पक्ष कारण नसताना या ठिकाणी टार्गेट करते त्यांना ज्या गोष्टीमध्ये त्यांना कळलं की आता आपलं सरकार कधी येऊ शकत नाही त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये सरकारमध्ये असलेल्या मंत्र्यांच्या विरोधामध्ये गरव ओकणं त्यांच्या विरोधामध्ये त्यांची बदनामी करणं असा एकमेव कार्यक्रम सध्या विरोधी पक्षाच्या लोकांनी हातात आलेला दिसतो त्यामुळे असं काही कोणी काही केलेलं नाही आणि कुठल्याही शेतकऱ्याच्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही शेतकऱ्याच्या विरोधामध्ये कुठलंही स्टेटमेंट या ठिकाणी मी केलेलं नाही शेतकऱ्यांच्या हिताचे जे निर्णय आहेत तेच आमच्यामध्ये घेतलेले आहेत आणि त्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा आमच्या विभागामार्फत आमची सुरू आहे एनसीएन न्यूज साठी रोहनदानी नाशिक